आता झालं बघा घर चका पका. आणि ही पाऊस येतोय म्हणून जरा उभा राहिली या. काय कापड सुद्धा वाळू दिलं नाही त्या पावसानं. आणि नवरा बसलाय उपाशी तपाशी या. नवऱ्याला आज मला वाटतं भूक नाही काय की. सकाळी शिरा खाल्लाय तेवढ्या बिचारा या. खावा खावा म्हणलं तर खायचं त्यांना ध्यानच नाही. आणि तोंड केलं एवढं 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 एवढं. भूक लागली तर खावा की गपची पटाला. हा तो कसं बघते ते.
आता भुका लागली त्याला, तू वाढते तरी वाढ बघत बसली.
अहो पाऊस येतोय, काम करत होती मी येळभर.
म्हणून मी आज बोललोय कोणाला काय.
ही डबा इथं का एवढं राहिलं तरी घासायचं काही बाजार आहे ह्याच्यात. ही डबा बाहेरच ठेवलं का तर घासायचं राहिलं म्हणून याला घरात सुद्धा नेलं नाही बघा. आणि कटा राहिलाय धुयाचा. घरातलं घर तेवढं निरमा टाकून धुतलंय बघा. कापडाचा तुम्हाला डावती ढिगारा कसा आहे बघा. ही भांडी एवढी घासून लावली ती या. आणि कापड हे बघा, वलीच कापड आहे ती बरं का. ही वाळली सुद्धा नाही ती कापड. वली गार कापड आहे ती हाय अशा आणून टाकली. पाऊस यायला लागलाय म्हणून हे लावलंय बघा हे असं इकडं सामान. आणि आणू आमची खेळती बघा बागा सगळं. वाघ भिजला भिजला म्हणून तशीच बसले घेऊन. आणि आत्या बसलेल्या इथं पुरी खेळवत. आजी बसली खालच्या घरात. काय तुला अडकावाय नाही वर म्हणून खेळतो मी. चला मग वाढते तुम्हाला जेवाय.
आण जरा इथं.
इथं जाणायचं मी तुम्हाला. आ
आण थोड्या वेळानं देऊ.
का थोड्या वेळानं? भूक नाही तुम्हाला आज होय?
हाय तुमची कामं करते, काय करायचं.
आता रोज का काम करते म्हणून वाट बघत बसता का रोज तुम्ही वर? का मुदाम आज काम आहे म्हणून वाट बघत बसला या? कवा जेवाय वाढते या.
वैताग आलाय आज. आज दिगंशीला गेलो, वैताग आला मला.
तेच म्हणते जेवायचं असतं मग वैताग येत नाही. भूक मारायची उगाच इना कारण.
विनायक दादानं गंडावला आज मला.
घरी येतो म्हणलं होतं काय?
घरी येतो म्हणलो, त्यांच्यासाठी जेवायला थांबलो. पुन्हा इकडं काम अचानक गेलो दिगंशीला.
बघितलं का यांचं?
आणि विनायक दादा आला.
आणि आम्हाला काय म्हणतो भूक नाही या. आ
त्यामुळं जेवलोच नाही. सकाळचं जेवण नाही काय नाही, फक्त एवढा एवढा शिरा खाल्ला होता.
आणि विनायक दादासाठी थांबलं होतं, त्यांना जेवण करायला या म्हणून बोलवलं होतं, पण काय ती आलीच नाही. ती पावसाला भिवून गेली बा, त्यांनी कसं जायचं होतं पुन्हा. हे पाऊस चालू झाला इकडं. हे बघा इकडं पाणी वाहतंय.
त्यात त्यात पुन्हा माणसं आली भेटायला.
मोहोळची टेंभुर्णीची माणसं आलती बघा.
आज आमोश असली ना आमच्याकडे भेटायला, तरी दोघं तिघ जण मी बाहेर ठिकाणची नाही म्हणलं गेली माघारी.
होय.
आज तिघा जणांचा अजून फोन आलता.
आजची आमुषा लय मोठी होती काय की.
हा.
होय.
आज आमोशा म्हणजे घाटातली आमोशा आई माझी आमोशा कधी चुकवत नव्हती.
पाऊस येतो इकडं.
जायची मसोबाला बिरोबाला
तुम्ही गेला नाही तिकडे दिगीजीला गेला आणि तिकडे गेला नाही.
आरवारीला ह्या ह्या ह्याला जात होती कायम.
गटाच्या आमुषाला जायचं आहे का नाही ह्या?
आय आमोशा अजिबात शिकवत शिकवत नव्हती.
वगैरे आजी गेलती अहो, चालत जाऊन आली या आमुशाला.
लय अवघड आहे. माणसाची आठवणी तशीच राहते, परत माणूस काय येत नाही परत.
काय करायचं मग? हा पाऊस येतोय. काय बॉडी गार्ड
ह्या पोरांतर लय दुकान सगळ्या प्रत्येक दुकानात गेलं का तिथं ह्याला वरबडायचं, त्याला वरबडायचं.
त्याला घेऊन गेलत बघा इथं धुणं सर्व चालू आहे म्हणून. आणि यानं काय दुकान पालतं घातलं सगळं, तो त्यांना कसं करत
लय ह्याला असं ठोक वाटत होतं.
<laughs> गेलं पळत.
आगावपणा करतोय लय.
काय पाहिजे?
ते चिखलात नाचू नका रे.
सर्दी आली आता पावसात, जरा गारव्याची सीताफळ खाऊ नका, भाकरी खावा जरा आता. सकाळ धरणं तीच खाताय.
आता 8 दिवस पाऊस उघडत नाही बहुतेक. तो आता जागी झाली का?
ही वाकून कसं बघतोय, चारी व्हायला लागलेली, व्हायला लागली का चारी?
त्याला काय कळतंय भेटतंय.
आ ना मग वाकून कसं बघतोय कळत नाही तर. हा
पाऊस जोरात आलता पण गेलं निघून.
मग आमची कापड वाळली नाही, ती उघडल्यावर कापड वाळू घालायची,
आता काय घालते?
दोरी घालायची थोडी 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 थोडी, ती वाळवायची, दुसरी घालायची, ती वाळवायची.
8 दिवस जर पाऊस पडला तर
हातरा पांघरायची वाळली बरं का कापड, पण ही मागणं धुतलेलीच वाळली नाही ती.
तळ गच्च भरतंय.
गच्च भरतय तळा. सांडीतनं जर पाणी निघलं तर कसं जायचं आपण गावात हो?
इकडून जाय त्याला
इकडून रस्ता आहे खराब. पोरांनी आमच्या सायकली लावल्या दोघा इकडे शेड मध्ये.
सांगितलं सांगितलं लय दिवस झालं पाणी निघालं नव्हतं.
दिसली का किशरी सायकल आहे तिथं पड्याला आहे दोघा तिकडे लावली आहे एक सायकल. या आड्याली बारकी सायकल भिजती पावसातच. लावा लावा म्हणल्यावर त्यांनी आड्याला घेऊन लावली.
पलीकडे लावाय पाहिजे पाऊस वरली साईडला म्हणजे.
तिकडचं त्यांनी मध्ये बरोबर लावली पोरांनी बरं का, पण त्यांना काय माहिती इथं बी पाऊस येईल म्हणून. कोणी कोण येतोय कोणी कोण राहतोय त्यांना काय माहिती. ती भेटाय आलती बघा ते ताई दादा त्यांची फॅमिली आलती.
आज मानच चमका लागले
एक जण ताई होत्या ती मोहळाच्या होत्या आणि त्यांची बहीण होती ती टेंभुर्णीची होती. आली बोलू बसलो, काय बोलाय बसायचं बसायचं नाही मला तर टाइम बघा. ती बसल्या ती तर पाऊस यायला लागला म्हणून कापड गोळा करायला धावपळ. ह्यांना बी पळवलं कापड गोळा करायला. हाय का नाही व?
माझं आज चमकाय लागलं हे इकडं माझं.
पोरांनी सगळ्यांनी पडदेशी केली. माझं बी सकाळ सकाळी खांदा चमकवता इथं ह्या डोळ्यावर असं करायचं. या बाळ आलं का चमकत आहे व. ह्या दिवसात काय ते म्हणते ती की ह्या वयातच आपलं चमकायला लागलं, म्हातारपणी कसं व्हायचं. मग इथं त्यांचं हे एमकं चालू आहे डोळं झाकून.
झोपला हो का काय बसूनच मानाचा व्यायाम करते या. तर झाली बघा तयारी. आता किती नुसती कापड वाळायचं राहिले, एवढं डबं घासायचं आणि कटा धुयाचा. कटा काय पावसानं धुवून निघतो, पण निर्म्यानं जरा धुवा म्हणते, घाण झालं या. नको उद्या काय, उद्या संध्याकाळी घट संध्याकाळपर्यंत बसवते ती. उद्या अजून सकाळ सकाळ करायचं. पलीकडच्या खोलीत तिकडं बेडवर कपडे राहिले ती ती धुयाच्या ती या. वाळू नाही तर ना वाळू, धुवून टाकायचं काम आपलाय. वलं का ठेवायचं होईना घरातल्या घरात, ते कूलरला तर वाळवायचं का होईना थोडं थोडं. काय ग आ
मित्रांनो, पाऊस आहे का तुमच्याकडे आजचा?
आजपासून पाऊस चालू झालाय म्हणते ते, अजून 9 दिवस पाऊस आहे आता.
पडाय पाहिजे पाऊस. पेरणी उशिरा का होईल पण पाऊस पडाय पाहिजे. पावसाशिवाय काय नाही.
पोरगी पप्पा पप्पा म्हणून गेली तुम्हाला आज. दीदी आजीच्या पांगड्या मागते.
पण पाऊस असा बारीक पावसाचा काय होईना पडला तर राप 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 येऊन मोकळं होईल बरं. जनावर दुसरा हिंडा येत नाही, काय करा येत नाही,
जनावराला हिंडा येत नाही, बरोबर आहे. मोठा बदा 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 आला पाहिजे आणि उघडला पाहिजे.
मोकळं व्हायला पाहिजे. ऊन पण पाहिजे, पाऊस पण पाहिजे.
गवत वाढलंय तरी बरं का रानात, कारण हे तर वगैरे आबाच्या रानात दिसतंय वाढलेलं गवत आहे का ना.
मग ह्या बादव्यात गावात वाढतच ग.
उन्हानं काय
15 दिवसात सालभर किती पण पाऊस पडते बरं गावात वाढत नसतं, पर बादव्यात गावात वाढतं.
दिसतंय. आपल्या ते बलंग्या पिठवून दिल्या नाही त्या बाजरीच्या, खायला आणलं की लेखीनं.
आण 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 आण. बापाची काळजी आहे तिला.
असलं काय होतं हे पर्स घेतलंय बी तुम्ही.
मग पुढे घेतलं तरी पोर लागली कडा कडा करायला.
कितीचा ही पडा?
ते 210 रुपये.
अहो 210चा ही संपायचं घटकत, अर्धा संपलाय वाटतं आधीच.
कशाला हवा असते याच्यात.
बघू द्या बरं मला तिखट लागतं चवीला. द्या बसली 2 मिनिटं, कमरेचा कांडका पडलाय. तिखट आहे अहो.
आणू ना ती काढते, तू ठेवलेलं झाडू जाळ्या काढते.
केळाची साल सुद्धा माणसं वापर करते का?
चाल ना बाबा,
मग
मजला असतंय
मर्द असते का?
मग.
मला वाटतं साल असते.
केळाचं आहे साल आहे म्हणचाल तसंच.
मी नाही खाल्लं ग. वाहन.
परी कच्चा केळाचा असेल ना.
मग त्या दिवशी सारखं चवी लागत नाही हो, मीठ कमी ह्याला है ना. त्या दिवशी मी एक दिवशी आणलं होतं, तिला छान लागत होतं बघा. त्याला ही खायला लागलं तर 1% वाढते जेवायला. चपाती आहे त्या भोपळा आहे, पर खाण्या वाचून बोंब हे असलं कुरकुरा फुरकुऱ्याला का होतंय. चला वाढते जेवायला मित्रांनो.
भोपळा आहे का फक्त?
हा भोपळा आहे फक्त म्हणजे
दुसरं नाही काय वाकडं कसं लावलं त्यांना.
केलं.
वाव.
असू द्या. चला आता मी भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.